जिल्हा परिषदेच्या पाणी व स्वच्छता विभागात कार्यरत असलेल्या कंत्राटी कर्मचाऱ्यांचे गेल्या चार महिन्यांपासून पगार झालेले नाही. त्यामुळे या कर्मचाऱ्यांच्या कुटुंबावर मोठा आर्थिक ताण आला असून आता हे संपूर्ण कर्मचारी आंदोलनाच्या पवित्र्यात आहेत. बुलढाणा जिल्हा परिषदेच्या आवारातील महात्मा गांधी यांच्या पुतळ्यासमोर आज हे सर्व कर्मचाऱ्यांनी मौन आंदोलन केले. वारंवार मागणी करून देखील पगार मिळत नसल्याने येत्या दोन दिवसात शासनाने पगार अदा न केल्यास येत्या चार फेब्रुवारीपासून संपूर्ण राज्यभरातील हजारो कर्मचारी बेमुदत संपावर जाणार असल्याचा इशारा देण्यात आला आहे. यामुळे जिल्हाभरातील पाणी पुरवठा व स्वच्छता यंत्रणेवर याचा मोठा परिणाम होण्याची शक्यता नाकारता येत नाही.
आम्ही सर्व जिल्हा परिषदेच्या पाणी व स्वच्छता विभागात काम करणारे सर्व कंत्राटी कर्मचारी असे संपूर्ण राज्यामध्ये जवळपास एक हजार ते बाराशे कर्मचारी आम्ही जिल्हा परिषदेच्या जिल्हा स्तरावर आणि तालुका स्तरावर आम्ही काम करतोय. गेल्या पंधरा वर्षापासून ते वीस वर्षापासून सेवा देणाऱ्या कर्मचाऱ्यांना वास्तविक शासन सेवेत आज कायम करून घेण्याची गरज आहे, परंतु या सर्व कंत्राटी करा कर्मचाऱ्यांना शासनाच्या सेवेत सामावून तर घेतलंच जात नाही. अतिशय दुर्दैवी बाब ही आहे. परंतु या ठिकाणी दिवाळीपासून आमच्या सर्व कर्मचाऱ्यांना या ठिकाणी शासनाने एक रुपयाचं मानधन सुद्धा दिलेलं नाहीये. ही अतिशय खेदाची बाब आहे. एकीकडं शासन अतिशय लोकहिताच्या आणि विविध योजना त्या ठिकाणी जाहीर करते आणि त्या जाहीर करणाऱ्या योजना या सर्व कंत्राटी कर्मचारी पोटतिडकीने राबवतात, परंतु याच कर्मचाऱ्यावर शासनाच्या या अन्यायकारक धोरणामुळे उपासमारीची वेळ या ठिकाणी आलेली आहे. मी या माध्यमातून आमच्या सर्व कर्मचाऱ्यांच्या वतीने राज्याचे जे प्रमुख कुटुंब प्रमुख माननीय मुख्यमंत्री महोदय, तसेच या विभागाचे मंत्री कॅबिनेट मंत्री माननीय नामदार गुलाबरावजी पाटील साहेब, तसेच प्रधान सचिव यांना आमचं नम्र निवेदन या ठिकाणी असं आहे की नजीकच्या काळामध्ये आमच्या सर्व कंत्राटी कर्मचाऱ्यांना कायम करावं आणि तात्काळ आमचं जे चार महिन्यापासून रखडलेलं मानधन आहे ते आम्हाला तात्काळ अदा करावं. जर उद्यापर्यंत आमचा हा मानधनाचा निधी आमच्या विभागाला वर्ग करण्यात आला नाही तर आम्ही चार तारखेपासून त्या ठिकाणी बेमुदत काम बंद आंदोलन या ठिकाणी करणार आहोत आणि पुढील निदर्शने सुद्धा आम्ही त्या ठिकाणी जिल्हा स्तरावर आणि शासन स्तरावर आम्ही करणार आहोत. तरी आमच्या मागण्या सर्व मंजूर व्हाव्या ही अतिशय आम्ही तुम्हाला नम्रतेने विनंती करतोय.